त्यांची मैत्री जाऊ दे शेवटाला. विचार मनाचा केला या बाबा ठिकाणाला.
आणि असणाऱ्या ताने देवाला त्या जाग्याला.
देव निघून चालला ढालगाव गावाला, सुताराच्या गळीला, जानोया सुताराच्या घराकडे वाट लागला चालायला. जानोया सुतारानं बघितलं येत्याला देवाला, हरवाडी वनाचा खैऱ्या वनाचा राजा यायला म्हणला घरतील आपल्या घराला, त्याच्या पायावर पाणी घाल, पंचारती करून भाताचं मुटकं टाकून आत घे त्या ठिकाणाला.
लागला होता घराच्या घरतीला बोलायला, असणाऱ्या घरतीने तडे तापलेल्या त्या जाग्याला.
सांगितल्याप्रमाणे पायावर पाणी घातलं, पंचारती केली, भाताचं मुटकं टाकलं, आत घेतला देवाला. त्यावेळेला बसण्यासाठी बसका टाकला, पिण्यासाठी पाणी दिलं, चहा पाणी झालं. आणि मग जानोळ्या सुताराने विचारायची सुरुवात केली त्या सुरवंतीच्या बाळाला.
देवाला आला.
काय लागला सांगायला लागला, तान्या माझ्या या देवाला, तान्या माझ्या या देवाला, बोलायला बिव बघा लागलाव, सांगायला बिव बघा लागलाव, कशा याच्या कारण, कशा याच्या कारण, कशा याच्या कारण, येणे देवाया केलया, येणे देवाया केलया. कृष्ण काळा भोळा करतो गोपाळ काळा, कृष्ण साधा भोळा करतो गोपाळ काळा, त्याच्या मुरलीत जादू भरली, लाजली कृष्णाला राधा लाजली, लाजली कृष्णाला राधा लाजली, लाजली कृष्णाला राधा लाजली, लाजली कृष्णाला राधा लाजली.
विचार मनाचा केला या बाबा ठिकाणाला.
आणि असणारा माझे निघून गेला धागा पेट्याला.
विचार मनाचा केला, सुताराचा बाळ लागला बोलायला, देवा कशाच्या कारण येणं केलं सांगा मला त्यावेळेला.
कृष्णा कृष्णा, आता थोड्याच दिवसामध्ये आपल्या पंढरीच्या देवाची वारी सरपंच कुठली आषाढी वारी.
हा झाले.
पंढरीच्या देवाने एका घरातील व्यक्तीला वेळ लावलं होतं आणि एक नवर नवर देवाचा आहे का.
हा हा
आता नवरदेव असणारा मुलगा आपल्या घरात काय विचार काय करतो माहितीये का?
हा सोडू का की बाप सोडू का, घरदार सोडू का, आई बाप सोडू का, सांगा की बाबा विठ्ठलाचा वारकरी होऊ का, मग सांगा की बाबा विठ्ठलाचा वारकरी होऊ का, सांगा की बाबा विठ्ठलाचा वारकरी होऊ का, मग सांगा की बाबा विठ्ठलाचा वारकरी होऊ का.
घरदार सोड आई मग असणारा मुलगा काय म्हणतो माहितीये का?
हा मनात आहे भो भाव,
माझ्या मनात आहे बाबा कसा पावला
कसा पुंडलिकाला पुंडलिकाला देव
मग मी भाव सांगा बघ
धरू का भक्ती करू का, मी भाव ठेवू का, सांगा भक्ती करू का, सांगा की बाबा विठ्ठलाचा वारकरी होऊ का, मग सांगा की बाबा विठ्ठलाचा वारकरी होऊ का, सांगा की बाबा विठ्ठलाचा वारकरी होऊ का, सांगा की बाबा विठ्ठलाचा वारकरी होऊ का.
सांगा हात मग माझ्या
काय माझे भोळा
कसा जमवला त्यानं
भ्रमवला मेळा, माझा पुंडलिक हाय लय भोळा, कसा जमवला त्याने भगत मेळा.
कसा जम मी पाय तुमच्या पाय
या भरू का पाया पडू का, मी हात जोडू का, पाया पडू का, मग सांगा की बाबा विठ्ठलाचा वारकरी होऊ का, मग सांगा की बाबा विठ्ठलाचा वारकरी होऊ का.
हात तुमच्या हात
आटवा थोड पुण्य साठवा, आधी राम आटवा थोड पुण्य साठवा, पुण्याईचा टेक कुशाल वटवा, पुण्याईचा टेक कुशाल वटवा, पुण्याईचा टेक कुशाल वटवा, पुण्याईचा टेक कुशाल वटवा.
तालुक्यात आहे
उंचगाव
संजय किसना
कृष्णात जोडीच नाव, करवी तालुक्यात आहे उंचगाव, संजय किसना या जोडीच नाव.
आणि छत्रपती शाहू माझा
नगरीत तालुका, शाहू नगरीत माझा करवी तालुका. सांगा की बाबा विठ्ठलाचा वारकरी होऊ का, मग सांगा की बाबा विठ्ठलाचा वारकरी होऊ का, विठ्ठलाचा वारकरी होऊ का, मग सांगा की बाबा विठ्ठलाचा वारकरी होऊ का. विचार मनाचा केला आणि असणाऱ्या जानुळ्या सुताराने काम विचारल्याबरोबर देवा लागला बोलायला, काम करतो म्हणून मला वचन दे. त्यावेळेला जानुळ्या सुताराने भोळ्या पाण्यात वचन दिलं. त्यावेळेला
वयापणाच्या सुतारने वचन दिलं देवाला, मग देव आला होता बोलायच्या जाग्याला.
अरे वडिलाला खैऱ्या येऊया बनाला, लग्न झालं त्या तीन कण माडीला, चौऱ्याऐंशी हजार तेहतीस कोटी देव आले लग्नाला, पण बहिणी नाहीत माझ्या मांडवाला, करवल्या विना मांडव लागला सुना दावायला. आणि त्या चिचणी सुर नगराला, मंडलगिरी गावाला, अक्का मायेवाला आणि बहिणी एकवाला मी आणाय जाणार त्या टायमाला.
जन्म देऊनी
आम्ही पोराला सुख दुःख किती तरी साई रे, साई रे, साई रे. आणि लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरगा वेगळा राहिला.
आणि
लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरगा वेगळा राहिला. हा, लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरगा बाजूला राहिला. लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरगा बाजूला राहिला.
आमची लाडाची सुनबाई काही सांगू तिची नवलाई, आमची लाडाची सुनबाई काय सांगू तिची नवलाई. नवऱ्याच्या कानात सांगे तुमच्या आई बाप पाहिजे नाही, नवऱ्याच्या कानात सांगे तुमच्या आई बाप पाहिजे नाही. जित्यापणी मरण आमचं आम्ही डोळ्याने पाहिलंय र, पाहिलंय र, पाहिलंय र. आणि लग्न झाल्यावर आई बाप सोडून पोरग बाजूला राहिले, लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरग बाजूला राहिले. हा, लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरग बाजूला राहिले, लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरग बाजूला राहिले. पोरग बाजूला राहिलं, पण पोरग्यानं कसं केलं, जे घर नवीन बांधलेलं होतं ते आपण घेतलं आणि आई वडिलांना जुन्या घरात छपरात ठेवलं.
वा कसं केलं वा मळ्यातल्या छपरात काय
ते आई वडील काय म्हणतात, छपरात कसा आम्ही राहावं, काय लिहावं आणि काय लिहावं, पडक्या छपरात कसा आम्ही राहावं, काय खावं आणि काय लावं, या म्हातारपणात दादा आम्ही कामाला कुठं जावं, या म्हातारपणात दादा आम्ही कामाला कुठं जावं. शेतीवाडी घरदार सारं पोराच्या नावावर लिवलंय र, लिवलंय र, लिवलंय र. आणि लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरग वेगळं राहिलंय र. लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरग बाजूला राहिलंय र. हा, लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरग बाजूला राहिलंय र. लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरग बाजूला राहिलंय र. काय करू असून सुनी आमच्या जीवाच नाही कोणी, काय करू असून सुनी नाही कोणी.
आमच्या जीवाचं
लई जपला मी पोराला तळ हाताच्या फोडावाने, लई जपला मी पोराला तळ हाताच्या फोडावाने. तरुणपणाची आठवण येता पाणी डोळ्यातून व्हायलंय र, व्हायलंय र, व्हायलंय र. आणि लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरग बाजूला राहिले, लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरग बाजूला राहिलंय रे. हा, लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरग बाजूला राहिलंय रे. लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरग बाजूला राहिलंय रे. आम्ही धनगरी म्हणतो गाणं, एक संदेश देतो छान. आम्ही धनगरी म्हणतो गाणं, एक संदेश देतो छान. आई वडिलांचा राखा मान, आई वडील आहेत मान. तेहतीस कोटी देवात आई वडील आहेत मान. आई वडिलांची सेवा करणारा भाग्यवान तो होईल रे, होईल रे, होईल रे. आणि मामा, या जगाच्या पाठीवर आणि आई बापाच्या मायेशिवाय कुणी कुणाचं नाही. आई बापाच्या मायेशिवाय कुणी कुणाचं नाही. आई बापाच्या मायेशिवाय कुणी कुणाचं नाही रे. आई बापाच्या मायेशिवाय कुणी कुणाचं नाही रे. पंख फुटल्यावर पिली सारी, पंख फुटल्यावर पिली सारी, घरट्यातून उडून जात्यात रे, जात्यात रे, जात्यात रे. आणि हल्लीची पोरं लगीन झाल्यावर बायकोच्या मुठीत राहत्यात रे. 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 तर माझा जरा म्हणजे.